रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 189. कार्तिकीचा सोहळा, चला जाऊ पाहू डोळा, आले वैकुंठ जवळा, सन्निध पंढरिये. पीक पिकले घुमरी, प्रेम न समाये अंबरी, अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. चालती स्थिर स्थिर, गरुड टकयांचे भार, गर्जती गंभीर, टाळ श्रुती मृदंग. मिळालिया भद्र जाती, कैशा आनंदे डुलती, शूर उठावती एक एक आगळे. नामामृत कल्लोळ, वृंदे कोंदली सकळ, आले वैष्णवदल, कळीकाळ कापती. आस करीती ब्रह्मादिक, देखुनी वाळवंटीचे सुख, धन्य धन्य मृत्युलोक, म्हणती भाग्याचे कैसे. मरणमुक्ती वाराणसी, पितृऋण गयानासी, उधार नाही पंढरीसी, पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे आता, काय करणे आम्हा चिंता, सकळ सिद्धींचा दाता, तो सर्वथा नुपेक्षी. चला आपण पंढरीला जाऊ आणि कार्तिकीचा सोहळा पाहू. आपले भाग्य थोर, म्हणूनच पंढरीच्या रूपाने प्रत्यक्ष वैकुंठ आपल्या जवळ आले आहे. त्या पंढरीत भक्तीचे पीक पुष्कळच पिकले असून भगवत प्रेम आकाशात सुद्धा मावेनासे झाले आहे. सारी पंढरी भक्तिप्रेमाने जणू माजली असून घरोघरी परमार्थाचा सुकाळ झाला आहे. पंढरीच्या मार्गाने गरुड चिन्हांच्या पताकांचे भार सावकाश आणि डौलाने चालत आहेत आणि टाळ, वीणा व मृदंग ह्यांचे गंभीर निनाद आकाशात उमटत आहेत. अनेक हत्तींचा समुदाय जसा डौलाने चालावा त्याप्रमाणे एकापेक्षा एक भक्तिशूर असलेले वैष्णव आनंदाने डुलत चालत आहेत व कळीकाळावर आक्रमण करीत आहेत. नामामृताच्या लाटा सर्वत्र उसळत असून सारी पंढरी भक्तवृंदांनी कोंदाटून गेली आहे.
पंढरीत वैष्णवांचे सैन्य शिरल्याबरोबर कळीकाळाला थरकाप सुटतो. चंद्रभागेच्या वाळवंटाचे सुख पाहून ब्रह्मादिक देवसुद्धा मृत्युलोकात जन्म घेण्याची इच्छा करतात. असा हा मृत्युलोक धन्य धन्य होय. या लोकात जन्माला आलेले वैष्णव आम्ही केवढे भाग्याचे आहोत असे म्हणतात. काशी क्षेत्र मरणानंतर मुक्ती देते. गया क्षेत्र श्राद्ध केल्यानंतर पितृऋणातून मुक्त करते. पण या पंढरी क्षेत्रात विठोबाच्या पायाजवळ आल्यानंतर अशी उधार मुक्ती नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्हाला मुक्तीची चिंता करण्याचे कारण काय आहे? कारण सर्व सिद्धींचा दाता पांडुरंग भक्तांची कधीच उपेक्षा करीत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.